अहमदनगरमधील नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट राजी F number 17 निवडणूक संदर्भात सभासदांशी चर्चा करण्यासाठी ट्रस्टच्या वतीनं 29 जानेवारी रोजी सभासदांची सभा आयोजित करण्यात आली होती. या संदर्भात या संस्थेचे युनुस तांबटकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
आम्ही सर्व सभासद नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट अहमदनगर याचे सभासद आहोत. आम्ही रीतसर दिनांक 8 जानेवारी रोजी संस्थेच्या कार्यालयात काही ठराविक लोकांनी एक मीटिंग घेतली आणि त्यात निवडणुकीबाबत आम्ही चर्चा केली. त्यात असं ठरलं तर 29 तारखेला पूर्ण समाजाची, संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांची एक जाहीर सभा इथं घ्यायचं आमचं ठरवलं. त्याप्रमाणे आम्ही संस्थेला नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट याला रीतसर अर्ज केलं आणि त्यात लिहिलं का आम्ही 29 तारखेला सकाळी 11 वाजता इथं मीटिंग घेणार आहोत. त्याप्रमाणे त्यांनी मीटिंगला जागा न देता तिथं राहिला बाजू आमच्या विरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन आणि FC हॉस्पिटलला अर्ज केला आणि आम्हालाही त्यांनी एक प्रत दिली तर तुम्ही इथं मीटिंग घेऊ शकत नाही, तुम्हाला त्याचा अधिकार नाही. जर तुम्ही इथं मीटिंग घेतली तर भांडणं होतील, इथं दंगल होईल, भांडण होईल, काही होईल, असं त्यांनी बरंच लोकांना घाबरवलं. शेवटी हा प्रत्येक समाज आहे तो भीतो, त्यांना भांडणं दंडा टंटा काही नको आणि त्याचा एक वाईट परिणाम जातो. सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो, 1974 नंतर आपली कोणती चेंज रिपोर्ट बदल झालेली नाही. जितके पण ट्रस्टी त्याचे शेड्यूलवर होते ते सगळे आज वारलेले, फक्त अब्दुल रशीद मिरजगाववाले ते एकटेच हयात आहे, त्याचा काही विषय पण राहिलेला नाही, सगळ्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. हे असं असताना सुद्धा 92-91 साली अशी बोगस निवडणूक झाली होती. त्यानंतर 2006 साली पण अशी निवडणूक बोगस झाली. त्याच्यानंतर 2013ला अशीच बोगस त्यांनी निवडणूक दाखवली आणि त्यामध्ये दाखवलं की आम्ही निवडून आलो. त्याच्यावर मी आक्षेप घेतला, त्याचे दोन्ही तिन्ही निकाल माझ्यातर्फे लागले. त्याचा निकाल असा झाला का हे सर्व विश्वस्त ट्रस्टी नाहीत, निवडणुका झालेल्या नाहीत. आमची एकच जिद्द आहे की निवडणूक हे कायदेशीर व्हायला पाहिजे, संविधानच्या मुताबिक होणार पाहिजे. त्याचप्रमाणे जे आपल्या बुजुर्गांनी घटना बनवली डिस्ट्रिक्ट कोर्टात, त्याचा अमेंडमेंट हायकोर्टला झालेला आहे, हे खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या ट्रस्टचा नंबर आहे F17. ही जेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा 17वा नंबर होता अहमदनगरमध्ये ट्रस्ट रजिस्टर करायला. त्यावेळी आपले सगळे लोक सुशिक्षित होते, परंतु खूप दूरअंदेश लोक होते, खूप हुशार लोक होते. ही गोष्ट आपल्याला विसरता कामा नये. याकरिता आम्ही पुन्हा मीटिंग लवकरात लवकर पुन्हा घेणार. घटनेच्या आणि संविधानाच्या याचा आधारे जे आम्हाला ऑर्डर मिळतील, जे आम्हाला अधिकार आहे त्याप्रमाणे आम्ही घेणार आणि निवडणुका हे आम्ही घेऊनच राहणार. आम्हाला कोणी थांबवू शकत नाही. जर तुम्हाला थांबवायचं असेल, आम्हाला अधिकार नसेल तर कायद्याप्रमाणे त्यांनी कोर्टात जावे, आमच्या विरुद्ध त्यांनी मनाई हुकूम घ्यावा. आमचं काही एक म्हणणं नाही आहे त्या बाबतीत, परंतु आम्हाला निवडणूक घेण्याचा अधिकार आहे. आम्ही कोर्टाला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे चेंज रिपोर्ट पण दाखल झालेले आहे यांच्या बोगस. त्याला आणखीन एक मुख्य गोष्ट सांगतो मी, यांनी यांची मजल बघा, 4 तारखेला एक चेंज रिपोर्ट दाखल केली आणि 5 तारखेला आणखीन 2 चेंज रिपोर्ट दाखल केली. म्हणजे इकडं कोर्टात वाद चालू आहे, इथं निवडणुका घेण्याकरता वाद चालू आहे. कोर्टात चालू असताना आणखीन चेंज रिपोर्ट दाखल केलेले, त्याच्या सर्टिफाईड कॉपी मला आज मिळालेले नाही अजून. मी लवकरात लवकर तुम्हाला ते सर्टिफाईड कॉपी पण दाखवणार. मी तोंडी काही बोलत नाही, माझ्याकडे जे आहे ते सगळे पेपर्स आहेत. पेपर्सप्रमाणे चर्चा करायला मी कधी सभासदांशी किंवा संस्थानिकांशी किंवा जे स्वयंघोषित जे विश्वस्त बनलेले आहेत यांच्याशी मी उघड चर्चा करण्यास कधी पण कुठल्याही मैदानात कुठेही कुठल्याही ठिकाणी तयार आहे.